नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण परसातील आणखीन एक औषधी फळ बघणार आहोत. तर आज मी आलेली आहे मम्मीच्या घरी, तर तिथेच तिच्या परसातलं एक औषधी फळ मी तुम्हाला दाखवणार आहे. हे फळ कसं औषधी आहे हे सांगण्याआधी या झाडाबाबतच्या काही आठवणी आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते. तर हे माझ्या पप्पांनी लावलेलं झाड आहे. खूप म्हणजे खूप जीव होता त्यांचा ह्या झाडावरती, त्यामुळे त्यांनी त्याची खूप काळजी घेतली. आत्ता पप्पा आमच्यामध्ये नाही आहेत, परंतु हे झाड जेव्हा जेव्हा आम्ही बघतो तेव्हा तेव्हा पुन्हा नव्याने पप्पांची आठवण येते. त्यांच्या त्यांची जी झाडाची काळजी घेण्याची जी पद्धत होती, त्या झाडाबाबतचं जे त्यांचं प्रेम होतं ते असं पटकन डोळ्यासमोर येतं. हे आहे इडलिंबू, पण अगदी कागदी लिंबाच्या बाबतीतसुद्धा त्यांची आठवण आहे. ते ज्या दिवशी त्यांना अटॅक आला आणि ते वारले त्या दिवशीसुद्धा त्यांना कागदी लिंबाचं कलम बांधायची होती, तर त्यासाठी त्यांची ती जमवाजमव सगळ्या फांद्यांची वगैरे ती चालू होती. त्यामुळे प्रत्येक गोष्टीसोबतच आपल्या घरातील माणसांची आठवण ही जोडलेली असते. तशीच माझ्या पप्पांचीसुद्धा आठवण ह्या झाडाशी जोडलेली आहे. आज जर पप्पा असते तर नक्कीच त्यांना हे झाड बघून खूप म्हणजे खूप जास्त आनंद झाला असता, कारण तशी त्यांनी काळजीच त्या झाडाची लहानपणापासून घेतली. अगदी त्यांना कलम बांधायचं असू देत किंवा नवीन झाडाचे खड्डे करून ते त्यामध्ये रोप लावण्यापासूनची जी त्यांची सगळी मेहनत, म्हणजे खूप खूप गोष्टी त्यांना खूप जीव होता ह्या गोष्टींबाबत, खूप प्रेम होतं ह्या गोष्टींबाबत त्यांना. त्यामुळे राहून राहून पप्पांची खूप आठवण येते. म्हणून आज ठरवलं की हे झाड, ही माहिती, ह्या झाडाविषयीची माहिती तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणून हाच व्हिडिओ करायचं मी ठरवलं आहे. हे इडलिंबू अजून छोटे आहेत, त्यांना मोठे व्हायला थोडा वेळ लागणार आहे. तर चला पप्पांच्या आशीर्वादाने सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रामुख्याने आपल्याकडे लिंबाचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे कागदी लिंबू, जो लिंबू आपण रेग्युलर जेवणामध्ये किंवा सरबतासाठी देखील वापरतो, आणि दुसरा प्रकार म्हणजे इडलिंबू, जो की संत्रा आणि मोसंबी यांच्या वर्गामध्ये येतो, तसेच त्यांच्यापेक्षा आकाराने थोडा मोठा असतो. काही वेळेला बघा, आपल्याला ताप आला की आपल्याला सतत घशाला कोरड पडल्यासारखं वाटतं किंवा सतत तहान लागते. तर अशा वेळीसुद्धा आपण इडलिंबूचा रस पाण्यासोबत जर प्यायला तर आपल्याला काही प्रमाणात आराम मिळतो. जेव्हा आपल्याला खूप प्रमाणात थकवा जाणवतो त्यावेळीसुद्धा इडलिंबाच्या रसात कागदी लिंबाचा रस मिसळून ते सरबत घेतल्यास आपला सर्व थकवा निघून जातो, असे निसर्ग उपचार तज्ज्ञांचे सुद्धा मत आहे.
ज्यावेळी आपल्याला सर्दी होते व त्यामुळे खूप जास्त कणकण जाणवते त्यावेळीसुद्धा ईडलिंबूच्या रसाचे सेवन उत्तम मानले जाते. ईडलिंबूमध्ये पोटॅशियमचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे ज्यांना कोणतेही मुत्रविकार आहेत तसेच किडनी स्टोनसारखे आजार आहेत अशा विकारांमध्ये सुद्धा ईडलिंबूचा रस अतिशय फायदेशीर ठरतो. जे लोक निसर्ग उपचारावर विश्वास ठेवतात तसेच जे लोक आयुर्वेदावर देखील विश्वास ठेवतात त्यांच्या मते ईडलिंबूच्या सेवनाने मधुमेह म्हणजेच डायबिटीज देखील नियंत्रणात राहू शकतो. असं म्हणतात की मलेरिया झालेल्या पेशंटने सुद्धा जर ईडलिंबूचे सेवन केले तर त्याला होणाऱ्या त्रासापासून काही प्रमाणात आराम मिळतो, कारण ईडलिंबामध्ये नैसर्गिकरित्या क्युनाईन मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असते, त्यामुळेच त्या पेशंटला आराम मिळतो. ईडलिंबूला त्याचा असा फार छान सुगंध आहे, त्यामुळे ॲज अ फ्लेवरिंग एजंट म्हणून विविध खाद्यपदार्थांमध्ये तसेच विविध कॉस्मॅटिक प्रोडक्ट्समध्ये सुद्धा ईडलिंबूचा ॲज अ फ्लेवरिंग एजंट म्हणून वापर केला जातो. तर असा आहे हा आपला जास्त चर्चेत नसलेला पण खूप उपयोगी असा इडलिंबू. तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुमच्याकडे तुमच्या जवळच्या व्यक्तीची अशी कोणती आठवण आहे का हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.